नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय इतिहास प्रकरण पहिले भारतीय उपखंड आणि इतिहास या प्रकरणाचे संपूर्ण प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला, इतिहास म्हणजे काय? उत्तर, इतिहास म्हणजे भूतकाळात घडलेल्या घटनांचा अभ्यास होय. मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकाळातील घटनांची सुसंगत मांडणी करणे म्हणजे इतिहास होय. त्यामधील दुसरा, मानवी समाज दीर्घकाळ वस्ती कोठे करतो? उत्तर, एक, जगण्याच्या साधनांची मुबलकता ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी मानवी समाज दीर्घकाळासाठी वस्ती करतो. दोन, मानवी समाज पाण्याची उपलब्धता, सुपीक जमीन, हवामान, व्यापार आणि सुरक्षेच्या गरजा यांचा विचार करून दीर्घकाळ वस्ती करतो. त्यामधील तिसरा, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने कशावर अवलंबून राहावे लागते? उत्तर, एक, डोंगराळ प्रदेशात कमी प्रमाणात सुपीक शेतजमीन उपलब्ध असल्यामुळे डोंगराळ प्रदेशातील लोकांना तृणधान्य व पालेभाज्या कमी प्रमाणात उपलब्ध असतात. दोन, त्यामुळे डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने प्राण्यांच्या शिकारीवर आणि जंगलातून गोळा केलेल्या फळे, कंदमुळे इत्यादी अन्नपदार्थांवर अवलंबून राहावे लागते. त्यामधील चौथा, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती? उत्तर, हडप्पा संस्कृती ही भारतातील पहिली सर्वाधिक प्रगत नागरी संस्कृती होती. हडप्पा संस्कृतीला सिंधू संस्कृती असे म्हणतात. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला, मानवी समाजजीवन कोणत्या गोष्टींवर अवलंबून असते? उत्तर, एक, मानवी समाजजीवन हे अनेक घटकांवर अवलंबून असते. हे घटक सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून महत्त्वाचे ठरतात. दोन, आहार, वेशभूषा, घरबांधणी, व्यवसाय इत्यादी गोष्टी त्या परिसरातील भौगोलिक वैशिष्ट्यांवर अवलंबून असतात. मानवी समाजजीवनसुद्धा अशा घटकांवर अवलंबून असते. त्यामधील दुसरा, आपण राहतो त्या प्रदेशातील कोणत्या गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात? उत्तर, एक, आपण राहतो त्या प्रदेशातील नैसर्गिक, भौगोलिक आणि सामाजिक संसाधने आपल्या जगण्याची साधने असतात. दोन, आपल्या प्रदेशातील नैसर्गिक संसाधने, हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे पीक, वनस्पती, प्राणी, उद्योग, वाहतूक आणि सामाजिक घटक इत्यादी गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. या संसाधनांचा योग्य उपयोग करून आपण जीवन अधिक समृद्ध करू शकतो. त्यामधील तिसरा, भारतीय उपखंड असे कोणत्या प्रदेशाला म्हणतात? उत्तर, एक. भारतीय उपखंड हा एक विस्तृत भौगोलिक प्रदेश आहे. अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका, मालदीव आणि आपला भारत देश मिळून तयार होणारा भूभाग दक्षिण आशिया या नावाने ओळखला जातो. दोन. दक्षिण आशिया या भूभागातील भारत देशाचा विस्तार आणि प्रादेशिक महत्त्व यात साम्य आहे, म्हणूनच या प्रदेशाला भारतीय उपखंड असे म्हटले जाते. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. त्यामधील पहिला, इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट असते. उत्तर, इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट असते कारण एक. स्थळ, काळ, व्यक्ती आणि समाज हे इतिहासाचे चार प्रमुख घटक आहेत. या घटकांशिवाय इतिहास लिहिला जाऊ शकत नाही. त्यातील स्थळ हा घटक भौगोलिक परिस्थितीशी संबंधित आहे. दोन. भूगोलाच्या वैशिष्ट्यांमुळे इतिहासाच्या घडामोडी घडतात. नद्या, पर्वत, समुद्र आणि हवामान यांचा मानवी वस्ती, शेती, व्यापार आणि संस्कृतीवर मोठा प्रभाव पडतो. भौगोलिक परिस्थिती इतिहासावर विविध प्रकारे परिणाम करत असते. त्यामधील दुसरा, लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते. उत्तर, एक. आपल्या प्रदेशातील नैसर्गिक संसाधने, हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे पीक, वनस्पती, प्राणी, उद्योग, वाहतूक आणि सामाजिक घटक इत्यादी गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. दोन. या साधनांच्या आधारानेच त्या प्रदेशातील जीवनपद्धती आणि संस्कृती विकसित होत असते. जगण्याच्या साधनांची मुबलकता ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी मानवी समाज दीर्घकाळासाठी वस्ती करतो. कालांतराने अशा प्रदेशातील वस्त्यांचे रूपांतर गाव, शहर आणि नगरांमध्ये होते. नैसर्गिक आपत्ती, पर्यावरणाचा ऱ्हास, दुष्काळ, आक्रमणे किंवा इतर कारणांमुळे जगण्याच्या साधनांची कमतरता भासू लागल्यावर त्या प्रदेशातील लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते. प्रश्न चौथा, डोंगराळ प्रदेश व मैदानी प्रदेश यांच्या लोकजीवनातील फरक स्पष्ट करा. उत्तर, डोंगराळ प्रदेश व मैदानी प्रदेश यांच्या लोकजीवनातील फरक पुढीलप्रमाणे अधिक स्पष्ट करता येतील. डोंगराळ प्रदेशातील लोकजीवन, मैदानी प्रदेशातील लोकजीवन. एक. डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन जास्त कष्टाचे असते, तर मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन कमी कष्टाचे असते. दोन. डोंगराळ प्रदेशामध्ये शेतीसाठी आवश्यक सुपीक शेतजमीन कमी प्रमाणात उपलब्ध असते, तर मैदानी प्रदेशामध्ये शेतीसाठी आवश्यक सुपीक शेतजमीन मोठ्या प्रमाणात उपलब्ध असते.
तीन. डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना तृणधान्य आणि पालेभाज्या कमी प्रमाणात उपलब्ध असतात, तर मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांना तृणधान्य आणि पालेभाज्या जास्त प्रमाणात उपलब्ध असतात. चार. डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने प्राण्यांच्या शिकारीवर आणि जंगलातून गोळा केलेल्या फळे, कंदमुळे इत्यादी अन्नपदार्थांवर अवलंबून राहावे लागते, तर मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी अन्नधान्य, तृणधान्य आणि पालेभाज्या इत्यादी अन्नपदार्थांवर अवलंबून राहावे लागते. प्रश्न पाचवा, पाठ्यपुस्तकातील भारत प्राकृतिक या नकाशाचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. टीप: पाठ्यपुस्तकातील पृष्ठ क्रमांक चार वरील नकाशा पाहावा. त्यामधील पहिला प्रश्न, भारताच्या उत्तरेकडे कोणत्या पर्वतरांगा आहेत? उत्तर, भारताच्या उत्तरेकडे हिंदुकुश पर्वत व हिमालय पर्वत या दोन पर्वतरांगा आहेत. त्यामधील दुसरा, भारताच्या उत्तरेकडून येणारे मार्ग कोणते? उत्तर, खैबर आणि बोलन या दोन खिंडींमधून येणारे खुश्कीचे व्यापारी मार्ग भारताच्या उत्तरेकडून येणारे प्रमुख मार्ग आहेत. त्यामधील तिसरा, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांचा संगम कोठे होतो? उत्तर, गंगा, ब्रह्मपुत्रा या दोन नद्यांचा संगम बांगलादेश येथे होतो. त्यामधील चौथा, भारताच्या पूर्वेस कोणती बेटे आहेत? उत्तर, भारताच्या पूर्वेस अंदमान आणि निकोबार ही दोन प्रमुख बेटे आहेत. त्यामधील पाचवा, थरचे वाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहे? उत्तर, थरचे वाळवंट भारताच्या पश्चिम दिशेला आहे. इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत मराठी, हिंदी व इंग्लिश, सेमी इंग्लिश या सर्व माध्यमांचे सर्व विषयांचे प्रश्न उत्तरे आम्ही लवकरच आमच्या board to M P S C U P S C या यूट्यूब चॅनलवर टाकत आहोत. आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रश्न उत्तरे मिळून जातील. व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला उपयोगी ठरला असेल तर नक्की लाईक करा. नवनवीन प्रकरणांचे व्हिडिओ हवे असल्यास कमेंट करा. तुम्हाला तुमच्या यशासाठी खूप खूप शुभेच्छा.